नमस्कार मंडळी, naukrionlinekendra YouTube channel आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र यांच्यामार्फत सहसंचालनालय व लेखा कोषागार विभाग यांच्यामध्ये पदभरती सुरू करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला सरळ सेवे अंतर्गत ही या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. ह्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी संपूर्ण जाहिरात या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. मित्रांनो, आपण असं सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, महाराष्ट्र वित्त विभाग यांच्यामार्फत सहसंचालनालय व कोषागार विभाग छत्रपती संभाजीनगर यांची याची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. यामध्ये मित्रांनो तुम्हाला जाहिरात असणार आहेत नऊ नऊ दोन हजार चोवीसनुसार या ठिकाणी तुमची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. यामध्ये मित्रांनो तुम्हाला छत्रपती संभाजीनगर यांच्या अंतर्गत जेवढे जिल्हे येतात यामध्ये मित्रांनो छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, धाराशिव, बीड, लातूर, हिंगोली यामध्ये मित्रांनो तुम्हाला कनिष्ठ लेखापाल गट क संवर्गत सरळ सेवेने रिक्त पदांची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर मित्रांनो हा सगळ्या तुम्हाला mahakosh dot Maharashtra dot G dot in ह्या वेबसाईटवर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो तुम्हाला पोस्ट असणार आहेत कनिष्ठ लेखापाल, वेतन असणार आहेत एस सातनुसार एस टेननुसार एकोणतीस दोनशे ब्याण्णव त्र्याऐंशी दरम्यान एकूण बेचाळीस पदभरती असणार आहेत. तर मित्रांनो हा फॉर्म तुम्हाला अठरा एक दोन हजार पंचवीसपासून ते सोळा दोन दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो जागा बघितल्या मित्रांनो तुम्हाला एकूण जागा असणार आहेत बेचाळीस जागा. त्यापैकी मित्रांनो तुम्हाला आरक्षण असणार आहेत अनुसूचित जाती, जमाती, वी ज ब ज ब ब ज क ब ज ड इ म व S A B C W S आरक्षण असणार आहे. त्याचबरोबर सर्वसाधारण महिला, खेळाडू, माजी सैनिक, अनाथ, दिव्यांग, अंशकालीन पदवीधर, भूकंपग्रस्त आणि प्रकल्पग्रस्तांसाठी जागा असणार आहेत. त्यापैकी मित्रांनो तुम्हाला अनुसूचित जातीसाठी सर्वसाधारण दोन, महिला दोन, माजी सैनिक एक, अंशकालीन कर्मचारी एक, अनुसूचित जमाती त्यामध्ये सर्वसाधारण एक, महिला एक, माजी सैनिक एक, विमुक्त जाती अ यामध्ये महिला एक, त्याचबरोबर भटक्या जाती ब मध्ये महिलांना एक असणार आहे. भटक्या जाती क मध्ये मित्रांनो तुम्हाला सर्वसाधारण एक, महिला एक, भटक्या जाती ड मध्ये सर्वसाधारण एक जागा असणार आहेत. इतर मागास प्रवर्ग ओ बी सी सर्वसाधारण तीन, महिला तीन, माजी सैनिक एक असणार आहेत. त्याचबरोबर S C B S B C इतर मागास प्रवर्ग माजी सैनिकांसाठी एक जागा असणार आहे. त्याचबरोबर ई डब्ल्यू एससाठी मित्रांनो सर्वसाधारण दोन, महिला एक, खेळाडू एक जागा पदभरती असणार आहेत. आणि मित्रांनो प्रकल्पग्रस्तांसाठी ई डब्ल्यू एसला जागा असणार आहे. त्याचबरोबर एस सी बी सी म्हणजे मराठा आरक्षण त्यांना सर्वसाधारणसाठी एक, महिला एक, खेळाडू एक, माजी सैनिक एक, अंशकालीन पदवीधर एक पदभरती असणार आहेत. आणि मित्रांनो सर्वात शेवटचा अराखीव ओपन ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला ओपनसाठी सर्वसाधारणसाठी तीन, महिला दोन, माजी सैनिक एक, अंशकालीन पदवीधर एक आणि प्रकल्पग्रस्तांसाठी एक जण पदभरती असणार आहे. तर मित्रांनो हा फॉर्म तुम्हाला टी सी एसद्वारे फॉर्म भरायचा आहे. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला पहिल्यांदा प्रोफाईल निर्मिती, अर्ज सादरीकरण, परीक्षा शुल्क तुम्हाला या ठिकाणी भरायचं आहे. तर मित्रांनो हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला एक्झाम सेंटर्स या ठिकाणी द्यायचे आहेत. त्यामध्ये तीन एक्झाम सेंटर तुम्हाला टाकायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी फोटो आणि सही या ठिकाणी अपलोड करायचा आहे. फोटो मित्रांनो तुम्हाला तीन पाच पाच ते चार पाच पाच सेंटीमीटर अपलोड करायचा आहे आणि सहीसुद्धा या ठिकाणी अपलोड करायची आहे. त्याचबरोबर काही डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे आहेत, जसं की एस एस सी, वयाचा पुरावा, जन्माचा पुरावा, शैक्षणिक अर्हता, टंकलेखन, M S C I T, category certificate, E W S, non criminal, माजी सैनिक, खेळाडू, अंशकालीन पदवीधर, विवाहित स्त्री असल्यास त्याचा नावात बदल झाले असल्यास, त्याचबरोबर महाराष्ट्रात डोमासाईल, कर्नाटक सीमा असल्यास त्याचं मराठी भाषेचं नॉलेज, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, आत्महत्याग्रस्त पालक पुरावा आणि स्वतंत्र सैनिकाचे प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे. त्यामुळे तुम्हाला फी असणार आहे मित्रांनो, तुम्हाला फी ओपनसाठी एक हजार, कास्टसाठी नऊशे रुपये ही नॉन रिफंडेबल फी असणार आहे. ही फी तुम्हाला डेबिट कार्ड, नेट बँकिंग किंवा यू पी आयद्वारे तुम्हाला फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला mahakosh dot Maharashtra dot G O dot in ह्या वेबसाईटवर फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरायची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाणार. हा फॉर्म होतो अठरा एक दोन हजार पंचवीसपासून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो तुम्हाला याचे सिलेबस असणार आहे, तो सिलेबस तुमच्या ठिकाणी कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम ही सर्व सेवे अंतर्गत तुमची एक्झाम असणार आहे. यामध्ये मित्रांनो मराठी बाराशे बेसवरती पन्नास प्रश्न, पंचवीस प्रश्न पन्नास गुण, मराठी बारावी बेसवरती पंचवीस प्रश्न पन्नास गुण, सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न पन्नास गुण आणि बौद्धिक चाचणी पंचवीस प्रश्न पन्नास गुण अशी शंभर प्रश्न असणार आहेत. दोनशे मार्काची एक्झाम असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला एकशे वीस मिनिटे म्हणजे दोन तास वेळ तुमचा या ठिकाणी असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला बाराशे बेसवरती तुमची एक्झाम असणार आहेत आणि मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी नॉर्मलायझेशन ही टी सी एसद्वारे तुमच्या या ठिकाणी घेतलं जाणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला क्वालिफाय होण्यासाठी किमान पंचेचाळीस टक्के एवढी मार्क तुम्हाला या ठिकाणी मिळवायचे आहे. तर मित्रांनो हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला भारतीय नागरिकत्व असणं आवश्यक राहणार आहे आणि मराठी भाषेचं नॉलेज सुद्धा तुमचं असणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रात डोमासाईल असणं या ठिकाणी आवश्यक राहणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला फॉर्म वयोमर्यादा असणार आहेत सोळा दोन दोन हजार चोवीसनुसार तुमची एकोणीस ते अडतीस वर्ष ओपनसाठी असणार आहेत आणि कास्टसाठी त्रेचाळीस वर्ष तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. दिव्यांगासाठी पंचेचाळीस वर्ष आणि माजी सैनिकांसाठी रिटायरमेंट नंतरची तीन वर्षे तुम्ही अप्लाय करू शकता. तर मित्रांनो इलिजिबल कॅटेगरी मित्रांनो कोणत्याही शाखेची पदवी असणं आवश्यक राहणार आहे. आणि तांत्रिक अर्हता म्हणजे या ठिकाणी तुमचं टायपिंग मराठी तीस आणि इंग्रजी चाळीस हे दोन टायपिंग कंपल्सरी या ठिकाणी असणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर तुमच्या या ठिकाणी एम एस सी I T सुद्धा या ठिकाणी असणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुमचं हॉल तिकीट हे टी सी एसद्वारे या ठिकाणी घेतलं जाणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला शासकीय नियमानुसार या ठिकाणी सर्व आरक्षण असणार आहे, जसं की या ठिकाणी ई डब्ल्यू एस आरक्षण, ओपन आरक्षण, महिलांचं आरक्षण, खेळाडूंचं आरक्षण, दिव्यांग आरक्षण, सर्व आरक्षण हे शासकीय नियमानुसार तुमच्या ठिकाणी दिलं जाणार आहे. त्याचबरोबर फॉर्मवर ते तुम्हाला सर्व माहिती या ठिकाणी योग्य व अचूक या ठिकाणी तुम्हाला भरायची आहे. ओके, तर ही होती मित्रांनो छत्रपती संभाजीनगर यांच्यामार्फत सर्व अंतर्गत रिक्त पदांची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.